हॅलो, नमस्कार. मी SHRADDHA RASOI या यूट्यूब चॅनलवरून बोलते. आता मी आज तुम्हाला मी इथे आंबे माझ्या या कलमावर, हे बघा, या आंब्याच्या कलमावर मी आंबे लागले होते, ते हे आंबे आता मी हापूस आंबे काढलेले आहेत. हे बघा किती मोठे आहेत, मोठे बघा. तर ते मी आता पेंड्यामध्ये घालते. हे दरवर्षी माझ्याकडे आंबे जवळजवळ दहा ते पंधरा डझन एका झाडाचे निघतात, दोन झाडं आहेत. तर मी आता हे आंबे, हापूस आंबे पिकायला घालते. हे हापूस आंबे आहेत. आंबा केवढा मोठा आहे बघा. हे आता मी आडीला घालते. मग हे बरोबर आठ दिवसांनी आंबे तयार होतील. हापूस आंबा आहे, जवळजवळ सातशे पन्नास ग्रॅमचा एक आंबा आहे, मोठाचा मोठा. आता हे आडीला घालते मी. घरचे आंबे, कोकणात जायची गरज नाही, घरचे आंबेच खायचे. आणि खूप गोड आहे हा बघा, जवळजवळ सहाशे, सातशे, सातशे पन्नास ग्रॅम एवढा मोठा आंबा आहे. हे असे आता मी हे पिकायला घातले. तर हे पिकायला गेले तर आता हे मला जवळजवळ आठ ते दहा दिवसानंतर हे पिकलेले छानपैकी आंबे मला भेटतील. आणि पिकल्यानंतर मी तुम्हाला दाखवेनच. आंबा किती छान आहे. हे बघा, हे या झाडाचे, हे आंब्याचं झाड आहे ना, या झाडाचेच आंबे. हे हे नारळ पण मी आता नारळ पण काढलेले आहेत. नारळ पण दाखव. हे नारळ आजच काढलेत मी. हे बघा, नारळ बघा केवढा मोठा मोठा नारळ आहे. हे बघा, हे असे पडलेले आहेत नारळ झाडाखाली. इथे एक दिसतोय, हा इकडे एक पडलाय. हे पण आत्ताच पडलेत नारळ. काही पडतात, काही काढते मी. आणि ही आंब्याची पेटी आता लावली. कसं वाटतंय? मुंबईमध्ये मला नारळ आणि आंबे मिळतात, मला कोकणात जायची गरजच नाही अजिबात. आणि त्यामुळे मी खूप खुश आहे. मला कोणाकडे आंबे मागायला लागत नाहीत, विकत घ्यायला लागत नाहीत. घरच्या घरचे आंबे खायला मिळतात आणि मुलांना द्यायला पण मिळतात. आणि विशेष म्हणजे माझ्याकडे खानावळ असल्यामुळं याचाच आता मी अक्षय तृतीया झाली ना, याच झाडाच्या आंब्याचा आमरस सगळ्या लोकांना जेवताना वाटी वाटी भरून दिला. म्हणजे जवळजवळ मी तीन डझन आंब्याचा आमरस केला होता तेव्हा. मग ते आधी घातले होते, ते पिकले. आता हे थोडे अजून राहिले होते, ते आज टाकलेत. मी पिकल्यानंतर पण तुम्हाला दाखवते नक्कीच. कसं वाटतंय सांगा. आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा चॅनलला. आणि तुम्हाला योग्य वाटेल तर अजून अजून मी व्हिडिओ नक्की दाखवेन तुम्हाला. छान छान अजून बरंच काय दाखवायचं, म्हणजे जेवणाचं वगैरे सगळं दाखवायचे आहेत आयटम तुम्हाला मी दाखवेन आणि तुम्हाला नक्की पसंत येतील. तर शेअर करा, सबस्क्राईब करा प्लीज. नवीन नवीन आहेत, चार पाच फॉल झालेले आहेत माझे फक्त, तर तुमच्या मदतीची खूप गरज आहे, त्या प्लीज सबस्क्राईब करा. Thank you very much.